तर देवीदांच्या घरी रात्री एक वाजून दहा मिनिटाला जर चौ- तेरा चौदा चोरं घुसू शकतात आणि त्याच्या घरामध्ये जाऊन तलवारी रिव्हॉल्वर लावून त्या वॉचमनला धन्यवाद दिले पाहिजे की ज्यांनी आपल्या मालकाप्रती असलेल्या कृतज्ञ भावनेनं स्वतःच्या जीवावर खेळून शस्त्र असणाऱ्या त्या गुन्हेगारासोबत त्यांना पिटाळून लावलं. काल एक प्रकरण झालं आणि रात्री एक मर्डर झाला, हे माहीत नसेल तुम्हाला. काल रात्री नूतन वसाहतमध्ये एक मर्डर झाला. म्हणजे एक दिवस असा जाईना की ज्या दिवशी कुठंतरी दरोडा नाही, कुठंतरी खून नाही. आणि म्हणून तुम्ही जी काही या ठिकाणी इच्छा प्रदर्शित केली की कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नावर, या गुन्हेगारींच्या प्रश्नावर पोलीस यंत्रणेवर दडपण आणण्यासाठी सर्व पक्षाच्याच नाही, अंकुश साहेब, तुम्ही, डॉक्टर साहेब, आपण सगळ्यांनी जाऊन पोलीस प्रशासनाची भेट घेणं अत्यंत आवश्यक आहे. अरे कुठल्याही ठिकाणी पाच पंचवीस गुंड आणि ते काय कोणत्या गोळ्या खायला लागलेत, त्या गोळ्या खाल्या की त्यांच्यामध्ये, अरे मला सांगा, ह्या गोळ्या विकल्या कशा जात्यात, येतो येतात कुठून, विकतात कोण, विकणारे कोण आहे, यांच्यावर जर कारवाई झाली ना तर हे गाव राहण्यायोग्य राहणार नाही, हे लक्षात घ्या. या ठिकाणी तुमच्या घरातला मुलगा जर बाहेर गेला तर त्या मुलाची सुरक्षिततेचा मोठा प्रश्न होणार आहे. म्हणून या गावातल्या सर्वसामान्यांनी राजेश राऊतांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला त्याला पाठिंबा दिला पाहिजे आणि सर्वांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे.